पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने अध्यक्षासाठी आणि नगरसेवकांसाठी उमेदवार उभे केलेले आहेत. मी या सर्व उमेदवारांचं दाद देतो की एका बाजूला पैशाचा महापूर असताना त्यांनी वंचितांच्या बाजूने, फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या बाजूने लढण्याचा मानस केलाय आणि ते लढतायत. अशा सर्व कार्यकर्त्यांना आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. विशेष करून जे वंचित आहेत, जे स्वतःला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असणारे वारस म्हणतात, फुले शाहू आंबेडकरी विचाराचे वारस म्हणतात, या सगळ्यांनी या उमेदवारांना मदत केली पाहिजे. या सर्व उमेदवारांची निशाणी ही गॅस सिलेंडर आहे. मग तो अध्यक्षाला असेल किंवा नगरसेवकाला असेल, तेव्हा गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करत आहे. नमस्कार, जय.